माझ्या सर्व मित्रांनो, आत्ताच मला हा सन्माननीय गणेश सीताफळे यांच्याकडून एक इन्स्पायरिंग मेसेज व्हॉट्सअपवर मिळाला. मेसेज उत्तम आहे, घोडदौड चांगली आहे, पण तुमच्या मनाचे गोल्यामध्ये एवढी ऊर्जा तुम्ही संचारून ठेवणं आवश्यक आहे. मन अतिशय स्ट्रॉंग पाहिजे, कमकुवत मन ठेवून चालणार नाही. त्याशिवाय इन्स्पायरिंग मेसेज तर ठीक आहे, पण त्याची प्रॅक्टिकलमध्ये अंमलबजावणी होणं गरजेचं आहे. नाही तर नुसतं बोलाचीच भात आणि बोलाचीच कढी नको. मला आनंद होतो आहे की आता आपल्या सर्व ग्रुपवरती चांगले इन्स्पायरिंग मेसेजेस येऊन राहिले. त्याचा तरुणांनी फायदा घ्यावा आणि मार्गदर्शन पाहिजे असेल तर विचारावे. भक्कम लोक आहेत आता आपल्याकडे मार्गदर्शन करण्यासाठी. Myself Ramdas Khandagde. Thank you.